बातमी समोर येते. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या राजकारणात मोठ्या घडामोडी घडतायत. स्थानिक पातळीवरती वंचित काँग्रेसमध्ये युती संदर्भात चर्चा होतीये. छत्रपती संभाजीनगरच्या वंचित आणि काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांची एक महत्त्वाची बैठक होतीये. शिवसेना भाजपच्या सत्तेला छेद देण्यासाठी काँग्रेसकडनं प्रयत्न सुरू असल्याचं कळत आहे. काँग्रेसकडनं स्थानिक पातळीवरती रणनीती सुरू आहे. मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मोहसिन, वंचित आणि काँग्रेसच्या युतीचं काय नेमका पॅटर्न यशस्वी होणार का, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, नक्कीच महानगरपालिका निवडणुकीचे प्रभाग रचनेचे शासन आदेश जारी झाले आणि त्यामुळे सर्वच पक्ष कामाला लागले. मात्र या निवडणुकीत कोण कोणाशी युती करेल ही देखील चर्चा सुरू असतानाच आता वंचित आणि काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांनी बैठका घ्यायला सुरुवात केली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये वंचितचे आणि काँग्रेसचे शहराध्यक्ष यांच्यात बैठक झालेली आहे, त्यांनी ते मान्य देखील केलेलं आहे आणि दोघंही सोबत येण्यासाठी ही चर्चा होती असंही कळत आहे. मात्र आता या हा जो छत्रपती संभाजीनगरच्या युतीचा जो पहिला पॅटर्न आहे किंवा पहिली बैठक आहे, पुढे या आणखी बैठका होण्याची शक्यता आहे. मात्र आपण एकंदरीत गेल्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीच्या आधीची वंचितची जे युतीचं जे पॅटर्न बघितलं किंवा जो इतिहास बघितला तर ही शक्यता खूप कमी आहे. कारण की जेव्हा प्रकाश आंबेडकरांची महाविकास आघाडीसोबत युती होण्याची चर्चा सुरू होती त्यावेळेस प्रकाश आंबेडकरांचा काँग्रेसला प्रचंड विरोध होता आणि त्यांनी काँग्रेस सोबत न जाता आणि महाविकास आघाडी सोबत न जाता फक्त उद्धव ठाकरेंसोबत युती केली होती. मात्र पुढे ती युती तुटली, निवडणुकीत दिसली नाही. मात्र काँग्रेसला नको सोबत अशी भूमिका प्रकाश आंबेडकरांची होती. त्यामुळे स्थानिक नेत्यांच्या या बैठका कितपत यशस्वी होतात आणि या बैठकीनंतर वंचितचे जे स्थानिक नेते आहेत ते प्रकाश आंबेडकरांना या सगळ्या गोष्टीसाठी सहमत करणार का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र जर असं झालं तर राज्याच्या राजकारणात ही महत्वाची घडामोड असेल आणि जर काँग्रेस आणि वंचित सोबत आलं तर साहजिक मतांच्या जे मतं आहे ते जे आहे तर मताची टक्केवारी जी आहे तर ती वाढवण्यात काँग्रेसला यश मिळू शकतं.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद मोहसिन या संपूर्ण माहितीसाठी.